नमस्कार. वाचन मेळा या अंतर्गत छत्रपती शिवाजी विद्यालय दुधंडीच्या या हॉलमध्ये आपण आदरणीय अशोक वाघमारे सर यांनी केलेल्या कात्रणाचा वाचन आपण या ठिकाणी घेत आहोत. संबंधित कात्रण जंगल सफर, विविध खेळाडू, विविध झालेले पंतप्रधान, अनेक अशा महत्त्वपूर्ण गोष्टी या कात्रणामध्ये आपणाला पाहायला मिळतील. आपण या ठिकाणी बघतोय की बऱ्याच गोष्टी कात्रणाच्या या ठिकाणी ठेवल्या गेलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये वाचन जनजागृती व्हावी यासाठी आपण हा वाचन मेळावा घेतोय. मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी या अनुषंगाने हे सर्व काही गोष्टी आपण या ठिकाणी बघतोय. मुलंही आहेत, काही इयत्ता 5वी ते 8वी आणि पुन्हा 9वी ते 10वी अशा वर्गांची या ठिकाणी रचना केली गेलेली आहे.
Reading makes a man perfect असे फ्रान्सिस बेकन या प्रख्यात इंग्लिश विचारवंताने म्हटले आहे. या वचनाचा अर्थ माणूस वाचनाने परिपूर्ण होतो, वाचनाच्या अनुषंगाने बहुश्रुत होतो, त्यास विशाल दृष्टिकोन प्राप्त होतो. शैक्षणिक प्रक्रियेमध्ये वाचनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वाचन जेवढे परिपूर्ण आणि विस्तृत असेल तेवढी अधिक ज्ञानप्राप्ती होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एका भाषणात वाचाल तर वाचाल असे सांगितले आहे. वाचाल म्हणजे वाचन कराल तर वाचाल म्हणजे टिकाल. याचा अर्थ वाचन कराल तर टिकून राहाल, चांगले जीवन जगाल. संतुलित आणि परिपूर्ण व्यक्तिमत्व घडवण्यासाठी वाचन संस्कृतीचा उपयोग होतो.
तर यांनी आपल्याजवळ जवळजवळ अशा दैनंदिन कात्रणामधील काही महत्त्वाची कात्रणं त्यांनी काढून त्याचं लॅमिनेशन करून आज विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. विद्यार्थी वाचत आहेत आणि त्यामधील काही महत्त्वाची टिपणंही काढत आहेत. आज अतिशय आनंद होतोय की त्यांच्यामध्ये वाचन संस्कृती रुजावी, त्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून प्रत्येक शनिवारी आनंददायी शनिवार.
वाचन संस्कृतीचा विकास करणे आजच्या काळाची गरज आहे आणि त्याकरता आनंददायी शनिवार म्हणून आम्ही हा उपक्रम निवडलेला आहे. नव्यानं विकसित होणारी पिढी सुसंस्कृत बनविण्यासाठी बालवयातच वाचनाची गोडी निर्माण व्हावी याकरता वाचन संस्कृतीचा आणि अशा उपक्रमांचा उपयोग आहे.
वाचनामुळे सामान्य ज्ञानात प्रचंड भर पडून बहुश्रुतता वाढते, रसिकता वाढते. चार चौघात एखाद्या विषयावर आत्मविश्वासाने आणि ठामपणे बोलता येते. वक्तृत्व आणि लेखन सुधारते. प्रवासवर्णनांच्या वाचनातून देशोदेशीची सफर करताना लेखकानं घेतलेले अनुभव केल्याने देशाटन आपल्याला घरबसल्या अनुभवता येतो. प्रवास खर्चिक आणि जिकरीचा असल्याने पुस्तकामुळे आपण सहजपणे साता समुद्रापलीकडे जाऊन पोचतो. काव्यप्रकार ललित साहित्यातून आनंद तर मिळतोच, पण विचारांना दिशा मिळून भाषा सुधारते. पुस्तके आपला एकटेपणा घालवतात. ज्ञानेश्वरांनी म्हटले आहे, जयाचे स्वाध्याये नष्ट होती सर्व दंभ, अज्ञानाच्या तिमिराशी ग्रंथ हेच दीपस्तंभ. ज्ञानेश्वरांच्या ओवीतील आशय समजावून घेऊन हा वाचनाचा समृद्ध वारसा पुढच्या पिढीला देऊन सुसंस्कृत समाज घडवूया. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. विज्ञानविषयक शैक्षणिक व्हिडिओ आणि शालेय शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.